इथं जय भीमच्या नावामधी वाघ भीमाचा गुरगुरतो. सोड द्या रे. तो बी बंद, ह्यो बी बंद. कमाल आहे. झाला दे ना नाही तर मग. लय धमक हाय रे भावा इथं जय भीमच्या नावामधी, जय भीमच्या नावामधी. लय धमक हाय रे भावा इथं जय भीमच्या नावामधी, जय भीमच्या नावामधी. अरे वाघ भीमाचा गुरगुरतो, वाघ भीमाचा गुरगुरतो, अमोल उकसन गावामधी. लय धमक हाय रे भावा इथं जय भीमच्या नावामधी. ते शाही नव्हे तो बोरूचा टाक आहे. शाही शाही नव्हे तो बोरूचा टाक आहे. कार्य तयाचे निस्वार्थी आणि पाक आहे. अरे म्हणून तर विरोधकांना तयाचा धाक आहे. आणि Amol shinde फक्त उकसांचं नसून या मावळचं नाक आहे, या मावळचं नाक आहे. लय धमक आहे रे भावा इथं जय भीमच्या नावामधी. वाघ भीमाचा गुरगुरतो, वाघ भीमाचा गुरगुरतो. मगाशी त्यांनी सांगितलं की 6 महिला आहेत नाही का, आणि म्हणजे तूच एक निवडून आलेला आहे पुरुष, आणि ते बी याच्यामध्ये म्हणजे कशात ओपन मध्ये, क्या बात आहे. आणि म्हणून अरे वाघ भीमाचा गुरगुरतो अमोल उकसान गावामध्ये. आहे का? केतन शिंदे, Amol shinde यांच्या वतीनं 500-500 रुपयाची भेट आलेली आहे. हे कोणा कोण आहे? केतन हा रेशी हाय संगतीला, प्रण साक्षी या हिमतीला.
अनिकेत साळवे साहेब यांच्या वतीनं 500 रुपयाची भेट आलेली आहे. सुवर्णताई वाघमारे यांच्या वतीनं अमोल तुझ्यासाठी 500 रुपयाची त्यांनी भेट दिलेली आहे. आणि त्याच्या बहिणीची इच्छा आहे की कार्यक्रम असेच झाले पाहिजेत कंटिन्यू. केतन हरेश हाय संगतीला, प्रण साक्षी या हिमतीला, असा देतो या भीमटोला, असा देतो या भीमटोला, नाही तोडच त्या क्षमतेला. अरे दिसतोय भारी अमोल आमचा. हा, ते म्हणला त्याला लय पैसे झाले, त्याला देऊ नका म्हणला, तुम्हाला ठेवा म्हणला. केतन शिंदे यांच्या वतीनं 500ची नोट आलेली आहे पुन्हा. अरे हेच रक्त आहे रे भाऊ, भाऊच कामाला येतो भाऊ. आणि म्हणून म्हणा एकदा ते केतनसाठी जोरदार टाळ्या वाजवा. केतन हरेश हाय संगतीला, प्रण साक्षी या हिमतीला, असा देतो या भीमटोला, असा देतो या भीमटोला, नाही तोडत त्या क्षमतेला. अरे दिसतोय भारी अमोल आमचा, अरे दिसतोय भारी अमोल आमचा, सिंहाच्या छाव्यामधी, सिंहाच्या छाव्यामधी, सिंहाच्या छाव्यामधी. अरे वाघ भीमाचा गुरगुरतो, वाघ भीमाचा गुरगुरतो, अमोल uksan गावामध्ये.
आमची आई पद्माताई शिंदे, कुठे आहे पद्माई? क्या बात आहे आई, तू आली असती किती जीवाला बरं वाटलं असते. पण ठीक आहे, काकाने दिली त्याबद्दल धन्यवाद. 500 रुपये मिळालेले आहेत. त्याचप्रमाणे माझी बहीण वैशाली केदारे, ह्यो बी केदारे, भेट मिळाली, धन्यवाद. अरे दिसतोय भारी अमोल आमचा,
दिसतोय भारी अमोल आमचा, दिसतोय भारी अमोल.
सिंहाच्या छाव्यामधी, सिंहाच्या छाव्यामधी वाघ भीमाचा गुरगुरतो अमोल uksan गावामध्ये. आणि म्हणून आहे डोळ्यात भीम विचार,
आहे डोळ्यात भीम विचार, आहे डोळ्यात भीम विचार,
आहे डोक्यात भीम विचार,
आहे डोक्यात भीम विचार, आहे डोक्यात भीम विचार.
क्रांतीची नंगी तलवार,
क्रांतीची नंगी तलवार, क्रांतीची नंगी तलवार.
केला अन्याय जर का कोणी, केला अन्याय जर का कोणी, असा करतोय सप सप वार.
सप सप वार, असा करतोय सप सप वार, असा करतोय सप सप वार.
अरे समतेचा हा ठाव दिसतो, अरे समतेचा हा ठाव दिसतो विषमतेच्या घावामधी, विषमतेच्या घावामधी, विषमतेच्या घावामधी. अरे वाघ भीमाचा गुरगुरतो अमोल uksan गावामध्ये. हा अंतरा फार भारी लिहिला आहे, कारण अमोलकडे बघून तुम्हाला देखील वाटेल. कारण का दिसतो नेहमी, दिसतो नेहमीच तो सायलेंट,
दिसतो नेहमीच तो सायलेंट, दिसतो नेहमीच तो सायलेंट.
पण बुद्धीनं हाय टॅलेंट,
पण बुद्धीने हाय टॅलेंट, पण बुद्धीने हाय टॅलेंट.
जर का चालून आला कोणी, जर का आलाच चालून कोणी, भारी होतो या व्हायलेंट.
या व्हायलेंट, भारी होतो या व्हायलेंट, भारी होतो या व्हायलेंट.
त्याला 100 वेळा सांगितलं रे, असले इंग्लिश शब्द लिहत जाऊ नको. एक तर मी चौथी पास आहे, हे वाचता वाचता मी 10 वेळा पहिले वाचले तर बघा ते. दिसतो नेहमीच तो सायलेंट,
नेहमीच तो सायलेंट, दिसतो नेहमीच तो सायलेंट,
पण बुद्धीनं लय टॅलेंट,
पण बुद्धीने लय टॅलेंट, पण बुद्धीने लय टॅलेंट.
जर का आलाच चालून कोणी. जयश्री प्रभाकर शिंदे 100 राहून दे आता 200. तिकडे कसे 200 दिले? सकाळ लागतील बरं, वाहू द्या तिकडं. हे घ्या. दिसतो नेहमीच तो सायलेंट,
नेहमीच तो सायलेंट, दिसतो नेहमीच तो सायलेंट,
पण बुद्धीनं लय टॅलेंट,
पण बुद्धीने लय टॅलेंट, पण बुद्धीने लय टॅलेंट.
जर का आलाच चालून कोणी, भारी होतो या व्हायलेंट.
या व्हायलेंट, भारी होतो या व्हायलेंट, भारी होतो या व्हायलेंट.
या दोन लाईनी फार महत्वाच्या आहे. ए केतन, या दोन लाईनी ऐक. अरे झलक वेगळी आहे दिनेशा, मग झलक वेगळी आहे दिनेशा, तुझ्या बारक्या भावामध्ये, तुझ्या बारक्या भावामध्ये, तुझ्या बारक्या भावामध्ये. अरे वाघ भीमाचा गुरगुरतो Amol uksan गावामध्ये. प्रभाकर शिंदे माजी उपसरपंच, क्या बात आहे. माझ्या काकाचं एवढं प्रेम वाटलं, तो आणला तिकडे लय दिले, थांब तुला 500ची नोटच देऊन टाकतो म्हणला. अरे झलक वेगळी आहे दिनेशा,
वेगळी आहे दिनेशा, झलक वेगळी आहे दिनेशा,
झलक वेगळी आहे दिनेशा, तुझ्या बारक्या भावामध्ये, तुझ्या बारक्या भावामध्ये, तुझ्या बारक्या भावामध्ये. वाघ भीमाचा, वाघ भीमाचा, वाघ भीमाचा, वाघ भीमाचा, वाघ भीमाचा गुरगुरतो. वाघ भीमाचा गुरगुरतो Amol uksan गावामध्ये.
वाघ भीमाचा गुरगुरतो
दीपक ओवाळ यांच्या वतीने 200 रुपये. त्याचप्रमाणे प्रशांत रंदे, महाराष्ट्र.